जाणारच तू, येड्याचा नको करू. आला इकडं.
अरे तिकडं आहे. नादा करत नादा केलाय केलं का दिसली
काय माहिती आता मला तरी. मी त्या पवनला पकडत बसलोय खाली.
म्हणून
काय पवनने ताप दिलाय वे मला, फार गेलाय तिकडं खाली.
सोडून दिला
सोडून नाही दिला, सुटला हातात नी.
अरे पियलाय ती
पिलं वे. आणि कधी ना पाजलं. पकड आता, फिरू दे इकडं बाहेर बोंबलू दे.
पे ना मच्छर डास आहे.
त्या पाहुण्याला दुसरी सण टाकली पाहिजे ना, नाही हात निकळेल एखाद्याचा.
आता मोठी इसून टाकली पाहिजे ना जागा.
झाडान पहिलं त्याला फेरा टाका बाबांना, त्याला मांद आल्यागत करतय तिला, येड्यागतच करतय ती.
मूर्ती बघ कसली आणली
काय बेंदर झाले आणते मुरकी
त्या शिळीला बेसे शिळीला बेसे.
तरी शिळी गुणाची
अरे पाजले बाबा.
पियलय ना ती द्यायची वे आता.
रस्ताची नाही रे ती लय वांडगुळी नाही.
अग हिला सोडलं आणि म्हणलं हिच्या मागं तरी पाहुणे येईल इकडं. पाहुणे त्या उसातनी पड्याल तिकडून माळातनी आड्याल इकडून, मी तिकडं शोधतो त्याला पड्याल माळात. मला वाटलं त्या बकरीवाल्या सा सांपापाची बकरी आहेत तिकडं, बकरीवाल्या बकऱ्यातच घुसला का काय, बकऱ्यात घुसल्यावर येड्यागत करतो. आणि मी इकडं आड्याला बघतोय, पड्याला बघतोय, आणि इकडं आड्याला येऊन बसला इकडं खात.
सुटला होता का सोडला तू?
आग सुटला.
सोडला असशील तू.
अग नाही सोडला. अग मी ह्या नाना गेल ते खाली.
तू गेला आता बघ
ती नाही जात आतमध्ये. कुठं जायचं जाऊन त्या भावाकडे जायचं आणि कुठं जायचं.
गेला गेला भावाकडं बैल गेला कुठे गेला.
मी म्हणलं हिला आणावं साधीला आणि मग त्याला हे करावं.
तर मित्रांनो, आपला पवन लय वडतंय, लय म्हणजे लय वडतंय. फेरा पण टाकायचा त्याला आणि येसन पण चांगले टाकायचे. हे आपली चला आता हे कार्डांना बांधतो आणि बघा आपला मग व्हिडिओ. हे गेल त्याले गावाला, आप्पा नाही. थांब रे ग, थांब थांब, तुला दूध त्या गाईचं काढू चांदीचं दार तुला पाहतो, थांब. तर चला मित्रांनो, बांधतो याला आतमध्ये. न्यायचा याला एक दिवस मैदानात असा चांगला पाळवायचा. पुढल्या रविवारी नेतो याला, दोन फेरं चांगलेच टाकतो वाढणाऱ्या घोड्यावर. पकडलं तर मला घेऊन गेला पार खाली. आपण असंच करतो होय.
मग काय
येड होतंय ती येड बावळ.
पवन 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 आणायचा
बकऱ्या जर घुसला असताना
बकऱ्यांचा धिंगाणा,
नाही ताणत बकरी.
बकऱ्यांना म्हणूनच धिंगाणा बकऱ्यांचा केला.
बरा गेला नाही, बरा ऊस तिथं आता. अहो कुठनं आला काय माहिती, इकडं आड्याल मी पडेल तिकडं माळाला शो शो शोधतोय, म्हणजे गेलं का काय तिकडं काय माहिती. खाली खालच्या माळा जर गेला असता तर मग काय भांडायचं बसायला लागलं असतं. कलमत्री मस्ती आली वेर होय, की तुला टाकतो चांगल्या गोडीवर मान गोळा. ह्याला कुठं जायचंय का आज?
ह्याला नाही
कधी प्यायला काय माहिती आहे दूध. मी साधीला सोडलं, म्हणलं साधी मागं येईल, तिच्या मागं पण आला नाही. मुद्दाम त्याने केलाच.
वाटी उठवली.
आणि हिला सोडलं तर ही पण चालली तिच्याबरोबर.
तुला तर बरंच झालं.
भांडती त्याच्या बरं, त्यांची झुंज लागली होती मोठी. पळत पळत गेलो, म्हणलं गेलं का काय माहिती त्या मिरच्यात.
मिरच्या चारल्या शेरडांना.
तेच की मला वाटलं मिरच्या आहेत ना, पण
नाही चारले तर.
ती नुसतं काय बोललं आपल्याला विचार, पण ही
अरे त्यांनी मिरच्या बकऱ्याला चारल्या.
चूक त्याला कळले की कशामुळे झालंय काय ते, कशामुळे बोलतात आपल्याला. तुला दाखवतो, चल तू आता पुढल्या वेळेस रविवारी त्याला फेरा काढला पाहिजे बाबा. लय ताप आहे बाबा डोक्याला, खोंड लय ताप देते. नाही नेलं ना तर लय ताप देते. आणि बरोबर आज डाव केला.
गेल्या बाहेर त्याला तो आंघोळ घातली मेला नाही.
मी आला ना, माझी काय चुकी, गाडीवाल्याने फसावलं. बघितलं एकाला विचारलं त्याच्या बरं, त्याला सांगतो माझं आपलं नेऊन आणून आणून सोडत जा म्हणलं. बोळीतलं पोरग तेवढं कर म्हणलं. मला पण हाय की काळजी बाबा, त्याला फेरा टाकायला जायचं. त्याला आता किती ते किती ते आठवडं झालं, पंधरा दिवस.
चांगली तपल्या मोरच ठेवती आणि साध्या गायच्या मोरच ओढून ओढून खाती. तपलं काय बेनेल ठेवती व्हय.
ए तपल्या खा की. काय त्याला बोलती, त्याला नाही बोलून काय उपयोग. हिचं आपलं एवढं ग फक्त गरीबडे समजून घेत सगळं. हे
त्याला आकडून बांधे मारायच्या खोंडाला रस्ता.
सर इकडं. त्याला पण किती जायचंय बाहेर, हा इकडे
नाही जायचं बाहेर त्याला, ह्याला आकडून बांध. ते शिरड असतं त्याच्या मोरगी त्याला लय प्यावा.
इथं कशाला बांधायचं?
असं नाही बांधून.
तुला बाहेर ठेवायचं.
उठला तर म्हणजे
चला. ए काय होतंय? हम्म का अडकावले डोक्याला?
डोक्याला काय अडकावलंय? इकडे ये, जाऊ नको कुठे. येड तळून फिरते कुठे पण. हा बे चल माझ्या बरे. दोरीचा कोपरा तोडला त्याने आणि आलं इकडं सुटून. बरे इथं आलं, पिकात कोणाच्या गेलं नाही. कसं चाललंय घराकडे वाट काढत. चला हिला सोडू द्या. राणी आपली इथंच राहिली. ए राणी, नाही जायचं तसं म्हणा, ती येईल परत. आपल्या इकडं काम लय बेकार रे, जनावर सुटल्यावर आणि ती एका जागेवर पण बसा ना. इकडं चल, दम काढवायच. हो जायचंय जायचंय रा थांब, जायचंय चांदणे घरी. चला तर खातंय तिकडं वर वर खातंय. जातो त्या ह्याला घेऊन चांदणीला. बाकी सगळे गेल्यात घरी. त्याला मी बांधणारच होतो पण सुटलं, दोरी तोडली वाटतं त्यांनी. चला काय करावं काय कळणार आता. राणी अय चल. चला मित्रांनो.